आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी आली की सावळी फाट्यावर एक फोर व्हीलरवाला घुसला ना भाऊ पानटपरीत. ते सिद्धिविनायक पॅलेस नाही काय, त्या ठिकाणची सिद्धिविनायक काय राजीव लग्न असतात, काय मोठं मंगल कार्यालय, नाव मोठं लक्षण खोटा कार्यक्रम आहे म्हटलं भाऊ त्याचा. एवढं मोठं मंगल कार्यालय आहे, पण त्याच्या गाड्या बरं झाला हा रातच्या टाईमला ॲक्सिडेंट झाला, दिवसा झाला असताना पाच सहा जण मेले असते. एवढं मोठं मंगल कार्यालय आहे म्हटलं त्याचं राजू, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही ना त्यात. बरं त्यात एक फोर व्हीलर गाडी जी आहे की नाही सध्या एका पानठेल्यात घुसल्याच्यानं त्यातल्या दोघंइले म्हणते काहीतरी लागला आहे, पण त्यातल्या त्यात ते सिद्धिविनायक जो पॅलेस आहे यायले राजीव पार्किंगचीच व्यवस्था नाही ना. बरं झाला हा कार्यक्रम जो रात्रीचा झाला. आणि विशेष म्हणजे एक दुसरा ॲक्सिडेंट जो झाला आहे तो आणखीन एक पुढे झाला आहे, पण या फोर व्हीलरमधल्या दोघं जरी लागल्या. हे गाडी ट्वेंटी फाईव्ह बी एच असल्याच्यानं हेही चर्चा येत आहे. हे कोणतरी आर्मी ऑफिसरची गाडी आहे अशी प्राथमिक माहिती येत असून त्या ठिकाणून काही म्हणजे या म्हणजे जो अपघात झाला यात कोणतरी एक टू व्हीलरवाला आडवा आलता, पण तो टू व्हीलरवाला नेमका कुठून आडवा आला, सावळीच्या इकडून आडवा आला का त्या मंगर काळ्यातून आडवा आला, हे त्या ठिकाणचं फुटेज पाहिल्यावर समजेल. पण दुसरी बातमी अशीच एक झाली आहे, ते म्हणजे येणी पांडी फाट्यावर एका फोर व्हीलरचा आणि टू व्हीलरचा अपघात झाला असून त्यात एक जण ऑनस्पॉट मयत झाल्याची बातमीसुद्धा Gavran ninety येऊन राहिली. काय राजू किती ॲक्सिडेंट होता त्या रोडवर, निरा ॲक्सिडेंट हो की नाही तो रोड निरा मृत्यूचा सापळाच होऊन बसला आहे. याच्यावर काहीतरी काहीतरी चार पाच दहा बारा लोकांनी की नाही एखादा त्या ठिकाणी मृत्यू शांती यज्ञ ठेवायची गरज आहे म्हटलं भाऊ. गेल्या तीन चार महिन्यात सात आठ जणं त्या रोडवर एक्सपायर झाल्यात आणि हा जो चेहरा दिसते कोणीतरी अकोल्याचा इंगळे म्हणून माणूस असल्याची प्राथमिक माहिती Gavran ninety येत आहे. विशेष म्हणजे एक फोर व्हीलरचा काय कोण्यातरी अज्ञात वाहनाचा ॲक्सिडेंट झाला, पण या माणसाजवळ टू व्हीलर होती अशी मी प्राथमिक माहिती Gavran ninety येत आहे.